शिरा असावा तर तो तोंडात टाकताच विरघळणारा असावा आणि तितकाच तो दाणेदार सुद्धा असावा. नमस्कार, मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे अतिशय पौष्टिक असे गुणधर्म असलेला गुळाचा शिरा. हा शिरा पचायला अगदी हलका असल्यामुळे लहान बाळांपासून ते वयस्कर व्यक्तींपर्यंत कोणीही अगदी सहजासहजी खाऊ शकतो. तर तुम्ही या ठिकाणी हा शिरा बघू शकता, किती छान मस्त दाणेदार आणि अगदी सॉफ्ट झालेला आहे. अगदी परफेक्ट असा गुळाचा शिरा कसा बनवायचा ते आज मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. तरी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. गुळाचा शिरा बनवण्यासाठी या ठिकाणी मी अर्धी वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ आपल्याला एखाद्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा, गुळाचं पाणी करण्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे. या पातेल्यामध्ये आपल्याला हा सगळा गूळ टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या वाटीने गूळ मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला एक वाटी एवढं पाणी या गुळामध्ये टाकून घ्यायचं आहे. अतिशय साधी सोपी अशी रेसिपी आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला दुप्पट असं पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे जेवढा गूळ घेतलेला आहे त्याच्या दुप्पट आपल्याला या ठिकाणी पाण्याचा वापर करायचा आहे. तर अर्धी वाटी गुळासाठी मी एक वाटी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हा गूळ आपल्याला फक्त पाण्यामध्ये विरघळेपर्यंतच शिजवून घ्यायचा आहे. गुळाचा आपल्याला पाक वगैरे अजिबात बनवायचा नाही आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, एका बर्नरवरती मी गुळाचं पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर साईडलाच दुसऱ्या बर्नरवरती कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक चमचा एवढं तूप टाकून घ्यायचं आहे. घरातील रेग्युलर वापरातील जो चमचा आहे त्याच चमच्याने मी या ठिकाणी एक चमचा एवढं तूप टाकून घेतलेलं आहे. तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला आहे अर्धी वाटी, त्याच वाटीने मी अर्धी वाटी एवढा रवा घेतलेला आहे. आता हा रवा आपल्याला मंद ते मध्यम आचेवर छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, गुळाच्या पाण्याला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. त्यानंतर परत आपण रवा छान असा भाजून घेणार आहे. मंद ते मध्यम आचेवरच मी हा रवा छान एकसारखा परतून भाजून घेत आहे. या ठिकाणी मी रवा छान 2 ते 3 मिनिट तुपावरती परतून घेतलेला आहे. त्यानंतर आता परत यामध्ये मी 3 चमचे एवढं तूप टाकून घेतलेलं आहे. तर घरातील रेग्युलर पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्याच चमच्याने मी या ठिकाणी तूप मोजून घेतलेलं आहे. तर टोटल 4 चमचे एवढं तूप मी आता रव्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हा रवा परत आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आणखी मी 3 ते 4 मिनिट असा रवा भाजून घेतलेला आहे. तर टोटल 6 ते 7 मिनिटे आता हा रवा भाजण्यासाठी झालेला आहे. रव्याचा रंग तुम्ही बघू शकता मस्त बदलायला सुरुवात झालेली आहे. तर या स्टेजला मी यामध्ये सुकामेवा टाकून घेणार आहे. सुकामेवा आपण रव्याबरोबर छान असा परतून घेणार आहे, म्हणजे त्याला छान असा एक क्रंचीपणा येतो, त्यामुळेच ते शिऱ्यामध्ये खायला सुद्धा खूप छान लागतात. त्यानंतर यामध्ये मी 5-6 मनुके सुद्धा टाकून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी एकसारखा छान मस्त लालसर रंगावरती रवा छान असा भाजून घेतलेला आहे. तर शिरा बनवण्यासाठी आपल्याला याच पद्धतीने रवा छान असा भाजून घ्यायचा आहे.
तर आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर हे गुळाचं पाणी मी या प्रकारे चाळणीने थोडंसं गाळून घेणार आहे, म्हणजे गुळामध्ये जर काही कचरा वगैरे असेल तर तो शिऱ्यामध्ये पडणार नाही. तर या ठिकाणी मी सगळं गुळाचं पाणी रव्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हा रवा आपल्याला छान पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. सुरुवातीला जरी तुम्हाला असं वाटत असेल की यामध्ये हे पाणी खूप जास्त झालेलं आहे, तरी जसजसा रवा पाण्यामध्ये शिजत जाईल तसतसं हे पाणी आपोआप कमी होत जाते. तर शिरा बनवण्यासाठी या ठिकाणी मी जाड रव्याचा वापर केलेला आहे. जाड रव्याचा शिरा मस्त छान असा दाणेदार होतो. या स्टेजला यामध्ये मी अर्धा चमचा एवढा जायफळ आणि इलायचीची पावडर टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही यामध्ये फक्त इलायचीचा वापर केला तरी चालेल, पण या ठिकाणी आपण गुळाचा शिरा बनवत असल्यामुळे मी यामध्ये थोडंसं जायफळसुद्धा टाकून घेतलेलं आहे. जायफळ टाकल्यामुळे अतिशय छान अशी चव आपल्या शिऱ्याला येते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जसजसा रवा पाण्यामध्ये शिजत आहे तसतसं पाण्याची क्वांटिटी कमी होत जात आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मस्त थोडासा घट्टसरपणा आपल्या शिऱ्याला यायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर परत हा शिरा आपल्याला छान असा एकदा परतून घ्यायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला 2 मिनिटे याची छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 2 मिनिटे झालेले आहेत. आता या स्टेजला मी गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे. जर तुम्हाला यापेक्षा आणखी थोडा मोकळा शिरा आवडत असेल तर तुम्ही परत हा शिरा 2 ते 3 मिनिटे मंद आचेवर छान असा परतून घेऊ शकता, पण मला छान असा रसरशीत शिरा आवडतो. आता शिरा तयार झाल्यानंतर आपण यावरती थोडंसं तूप टाकून घेणार आहे, म्हणजे शिऱ्याला छान अशी चमक येते आणि मस्त सॉफ्ट आणि दाणेदार बनून तयार होतो. तर आता मी यामध्ये अर्धा चमचा एवढं तूप टाकून घेतलेलं आहे. आता हे तूप आपल्याला परत शिऱ्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गरमागरम शिरा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता अतिशय सुंदर असा रंग आपल्या शिऱ्याला आलेला आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम असा आपला शिरा बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा माझ्या या साध्या सोप्या पद्धतीने एकदा हा शिरा नक्की बनवून बघा. आशा करते तुम्हाला आजची माझी ही रेसिपी नक्की आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.